हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. आज अगदी महत्वाची न्यू अपडेट मी घेऊन आलेली आहे. ती न्यू अपडेट आपली टेट या परीक्षेबद्दल आहे. सो यामध्ये शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात आता नेमकं काय बदल झालेला आहे, तर नेमका नवीन बदल काय आहे, या संपूर्ण गोष्टीबद्दल विद्यार्थी खूप कन्फ्युज आहेत. तर तुमचा आज तो कन्फ्युजन मी इथे दूर करणार आहे. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट वळूयात आपली जी न्यू अपडेट आहे त्या न्यू अपडेट कडे. ठीक आहे, चला आता जर न्यू अपडेट जर बघायला गेलं तिथं काय दिलेली आहे की बीएड मध्ये आगामी 17 पासून 4 नवीन स्पेशलायझेशन. ठीक आहे, बघा इथे काय दिलंय, पीजी नंतर 1 वर्ष बीएड, पदवी नंतर 2 वर्ष बीएड, 12वी नंतर 4 वर्ष बीएड आणि एम एड पदवी अभ्यासक्रमांना मान्यता. सो एनसीटी नियम आहे 2025च्या मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठविला आहे. ठीक आहे, नेमकं काय झालेलं आहे बदल, त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत की केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात एनसीटी नियम 2025 ला मान्यता दिली आहे. सो एनसीटी नियम 2025च्या मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठवण्यात आलेला आहे. या नियमांतर्गत जवळजवळ 11 वर्षानंतर शाळेतील शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात बदल होणार आहे. किती 11 वर्षानंतर शाळेतील हा जो शिक्षक होण्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे ना त्याच्यामध्ये बदल होणार आहे. तब्बल 11 वर्षानंतर हे चेंजेस होणार आहेत. सो यामध्ये पीजी नंतर 1 वर्ष बीएड, पदवी नंतर 2 वर्ष बीएड आणि 12वी नंतर 4 वर्ष बीएड आणि एम एड पदवी अभ्यासांनाही मान्यता देण्यात आली आहे. विशेष म्हणजे 10 वर्षानंतर पुढील वर्षापासून पुन्हा एका वर्षाचा बीएड पदवी कार्यक्रम सुरू होत आहे. सो एनसीईटी ने शालेय शिक्षणाच्या गुणवत्ता सुधारणात एनपी 2020 आणि 2047 विकसित भारत ध्येय अंतर्गत हे एनसीईटी नियम 2025च्या तयार केला आहे. ठीक आहे, सो इथे अगदी व्यवस्थितपणे त्यांनी सांगितलेलं आहे की शालेय शिक्षण पायाभूत टप्पे, पूर्वतयारी टप्पे, मध्यम आणि माध्यमिक टप्पे अशा 4 विभागांमध्ये विभागात गेलेले आहेत. सो शिक्षकांना या 4 वेगवेगळ्या स्तरांवर तयार केलं जाईल. सो याशिवाय पदव्युत्तर पदवी कार्यक्रमांच्या रचनेत बदल झाल्यामुळे शिक्षण होण्यासाठी स्वतंत्र बीएड कार्यक्रम सुरू केले जात आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये एक बेसिकली एक छोटीशी त्यांनी महत्वाची माहिती तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, की 4 वर्षाचा पदवीधर पदवी कार्यक्रम आणि पदव्युत्तर पदवी पूर्ण केलेले विद्यार्थी एका वर्षाच्या बीएड कार्यक्रमामध्ये प्रवेश करू शकतील. आणि या नियमानुसार पदवी कार्यक्रम 2014 मध्ये बंद करण्यात आला, परंतु आता एनईपी 2020च्या शिफारीनुसार 10 वर्षांनी पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सो 3 वर्षाच्या बॅचलर डिग्री प्रोग्राम पूर्ण करण्याच्या विद्यार्थ्यांना 2 वर्षाचा बीएड अभ्यासक्रमात प्रवेशाची संधी मिळेल. म्हणजे इथे बेसिकली त्यांनी इथे काय सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचा तुम्ही इथे बघणार की पदवी झालेली आहे, ठीक आहे. आता समजा पोस्ट ग्रॅज्युएशन, PG म्हणजेच काय? Post graduation. जर पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर जर तुम्हाला BEd करायचं असेल तर PG नंतर BEd, post graduation नंतरचा BEd हा 1 वर्षाचा कालावधी असेल, ठीक आहे. आणि समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालेली आहे, तुमची पदवी झालेली आहे, तुमची बॅचलर डिग्री झालेली आहे, तर त्यांना BEd हा 2 वर्षाचा असेल. त्यांना BEd हा किती? ज्यांची एक पदवी झालेली असेल त्यांच्यासाठी BEd हा 2 वर्षाचा असेल, ठीक आहे, ठीक आहे. आणि 12वी नंतर, ज्यांना 12वी नंतर करायचंय, 12th नंतर डायरेक्ट BEd करायचं आहे, त्यांच्यासाठी तो किती वर्षाचा असेल? तर 4 वर्षाचा असेल, ठीक आहे. किती? 12वी नंतर 4 वर्षाचा BEd आणि MEd पदवी अभ्यासांनाही मान्यता दिलेली आहे, ठीक आहे. सो हा आहे एक शिक्षक होण्यासाठीचा अभ्यासक्रमात बदल झालेला आहे, तो बदल तुम्ही इथे बघितलेला आहे, ठीक आहे. सो शिक्षक होण्यासाठी आता ऑब्विसली हे TET झालं, हे आपण BEd वगैरे असेल तर आपण देऊ शकतो, ठीक आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, BEd असेल, ठीक आहे. नेमकं अभ्यासक्रम काय असला पाहिजे, नेमकं तुमचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, त्याबद्दलची ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती नक्की तुम्हाला चेक करायची आहे, ठीक आहे. आपली बॅच आहे, बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात. खूप विद्यार्थी TETची आतुरतेने वाट बघत आहेत, सो खास तुमच्यासाठी जे TETची आतुरतेने वाट बघत आहेत, खास त्यांच्यासाठी नवीन बॅच चालू केलेली आहे. ही बॅच सर्व विषयासहित आहे, संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, ठीक आहे. या बॅचमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचा recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. संपूर्ण गोष्टी तुम्हाला मिळतील. फक्त हा दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्ड जी बॅच आहे याचा पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचा आहे. सो हीच ती नवीन अपडेट होती, जे शिक्षक ज्यांना ज्यांना शिक्षक बनायचं आहे की नाही आम्हाला शिक्षक बनायचं, तर त्यांच्यासाठी ही महत्वाची अपडेट होती, कारण की तुम्हाला मेन क्वालिफिकेशन काय लागतं, डिग्री काय लागते हे माहीत असणं गरजेचं आहे. जी माहिती तुम्हाला इथे मी दिलेली आहे, ठीक आहे. चला, सो नक्कीच आता मी इथे थांबते, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचंय, कारण की आपलं Teacher Factory हा खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, जे ज्यांना शिक्षक बनायचं आहे त्या टीचर्ससाठी, म्हणजे बोलतो ना फ्युचर टीचर जे आहे, जे भविष्यात होणारे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. तुमची TET असू दे, CTET असू दे, TET असू दे, म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल काही अपडेट हवी असेल ती संपूर्ण अपडेट माहिती संपूर्ण तुम्हाला ह्या चॅनलवर मिळून जाईल, ठीक आहे. सो नक्कीच आता इथे थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, thank you so much, bye bye.